आणि व्ह्यूज बघा, सुपर्ब. एकदम डेन्स फॉरेस्टमधून चाललोय. तसं हिरवंगार बघितलं ना की आपल्या सह्याद्रीची आठवण येते मला. आणि नूतनला इथे काय सापडलंय? स्ट्रॉबेरी.
कसं काय?
मंडाला टॉपला पोचलोय, पण आम्हाला हसायला येते, एवढी थंडी आणि एवढं धुकं आहे, काहीच दिसत नाही. शेवटचे 5-6 किलोमीटर पूर्ण धुक्यातून आलोय. थंडी एवढी वाजते ना, आम्ही अक्षरशः हात शेकतो इंजिनला, एवढे हात गारटले. कोबी आहे ना,
कोबी आहे.
पूर्ण शेती आहे. हो, इकडे आज इलेक्शनचा रिझल्ट लागलाय, त्यामुळे स्थानिक लोकांचं सेलिब्रेशन बघा. सुंदर मॉनेस्ट्री आहे हे बघा. चला जाऊयात. Good morning from Sangti Valley, Arunachal Pradesh. Welcome back to another vlog. मित्रांनो, ARUNACHAL एक्सप्लोर करतोय. 2 दिवसच झाले आपण सुरुवात केली आणि SANGTI VALLEY किती सुंदर आहे. लास्ट एपिसोड तुम्ही पाहिला असेल.
हो.
आज पण आपला मुक्काम सांगतीलाच असणार आहे. आज सांगतीवरून आपण चाललोय दिरँग. दिरँगला मॉनेस्ट्री आहे, मंडाला टॉप आहे, एक्सप्लोर करायचंच आहे, पण त्याआधी ब्रेकफास्ट करून घेऊया.
एक्सप्लोर करूया. हो.
नदीकाठी राहण्याचं आमचं स्वप्न पूर्ण झालंय.
हो हो.
तुम्हाला पण इथे यायचं असेल तर मी थिनले होमस्टे कॉन्टॅक्ट मी टाकून ठेवेल.
खूपच छान आहे.
बघा, 2000 रुपयामध्ये आम्हाला विथ ब्रेकफास्ट आहे.
हो.
आज काय आहे ब्रेकफास्टमध्ये?
रोटी, चपाती आणि इकडे सगळीकडे तुम्हाला गव्हाची चपाती मिळणार प्रॉपर.
रोटी आहे, चपात्या आहे बघा, घरच्यासारखे आहेत छान. आणि हां, आणि भाजी, ओके, वांग्याची भाजी आहे आणि अचार.
वांग आहे. वाव, सही.
पण खरं सांगू का, या वातावरणात ना, ह्या खळखळाट ऐकताना तुम्ही काही खा, तुम्हाला टेस्टीच लागणार आहे.
हो खरंच.
आज लकीली वेदर आज पण एवढं क्लिअर आहे ना, कालच्यासारखंच ऊन पडलंय बघा.
हो.
चला, आले माझी मिल्क टी आणि नूतनची लेमन टी.
Lemon tea.
आज रिलॅक्स आहे आम्ही, कारण दिरँग फार लांब नाही आहे. मंडाला टॉप 28 आहे, दिरँग 6 आहे, त्यामुळे आज दिरँग एक्सप्लोर करून इथे येऊन रिलॅक्स करणार आहे.
हो.
चला, दोघंही रेडी झालोय आम्ही दिरँग एक्सप्लोर करायला. चलो, आज बाईकवर लोडिंग नाही, एवढं बरं वाटणार आहे ना, लाईट फील करणार आहे आम्ही. आणि वेदर पण मस्त आहे, होप असंच राहावं आज.
चला, वेदर थोडं मळबच आहे. ते बघा, आम्ही राहिलो आहे ना, ते कॉटेज खाली आहे, मग दाखवतो तुम्हाला. तेवढं वर यावं लागतं आणि नदीजवळ राहायचं म्हटलं तुम्हाला तर मग ते आहेच. ते बघा, तिथे दिसतंय तुम्हाला, ते रेड हट्स आहेत ना, त्याच्या बाजूला ते ग्रीन आहेत, तिथे आम्ही राहिलो आहे. आणि ती नदी. इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत. पहिलं तर आहे दिरँगला पोचता पोचताच एक दिरँग बुटीक कॉटेज आहे, ते पण सुंदर आहे, ते पण असंच नदीजवळ आहे. हे आम्हाला म्हणजे आमच्या शेजारचे जे राहिलेले आहेत त्यांच्याकडून कळलं. त्रिपुराचा एक ग्रुप आहे, तर ते सुंदर आहे. पण तुम्हाला SANGTI VALLEY एक्सप्लोअर करायचं असेल तर बेटर इथे राहावं, कारण दिरँग सिटीसारखंच आहे. आम्हाला तर खूप बरं वाटलं इथे, सुंदर आहे SANGTI VALLEY. म्हणजे इथे आहे ना, मला विचाराल तर हिमाचलमधील त्या तीर्थन कसोलच्या व्हॅल्या, त्या तीर्थन आणि जीबी कसोलची जी व्हॅली आहे ती छोटीशी आहे, पण ग्रीनरी तशीच आहे. मी तर कम्पेअर करेन गुलमर्गची, खूप सुंदर आहे. खरं तर कम्पेअर करू नये. आणि हे टुमदार सांगतीचं गाव. दिरँग हायवे दिसायला लागलाय बघा. ऑलमोस्ट 6 किलोमीटर आहे आणि ॲक्च्युली आम्ही राहिलो ते आणखीन पुढे 1-2 किलोमीटर, 8 किलोमीटर तुम्हाला जर्नी आहे दिरँगपासून. दिरँगला आलो आहे आपण आता. बोमदिला हा रूट आहे आणि मंडाला टॉप 28 किलोमीटर. चलो राईटला जावं लागेल. आणि गोंपा जे आहे ना तिथे पण आपल्याला जायचं आहे, पण आधी मंडाला टॉपला जाऊन येऊ. मंडाला टॉपचा रोड नॅरो आहे पण चांगला आहे. आणि बघा नवीन लँडस्केप. काय आपण व्हॅलीमध्ये खाली होतो, आता आणखीन जरा वर जाणार आहे, जरा म्हणजे जास्तच जाणार आहे. ऑलमोस्ट 10,000 फीट वर आहे मंडाला टॉप. एकदम डेन्स फॉरेस्टमधून चाललो आहे. असं हिरवंगार बघितलं ना की आपल्या सह्याद्रीची आठवण येते मला, कारण वॉटरफॉल पण आहेत. वा, व्ह्यूज बघा सुंदर. आणि बारीक बारीक पावसाचे थेंब पण पडायला लागलेत. आणि आम्ही काय रेनकोट वगैरे आणले नाहीत, फक्त पोंचो आणलाय. ठीक आहे चला, ज्याची भीती होती ना ते झालंच, पाऊस सुरू झालाच. व्ह्यूज बघा, बारीक आहे पण जास्त नाही आहे, पण तेवढा इनफ आहे. माझे शूज आणि ट्राउझर भिजून गेले. 10 किलोमीटर वर आलो आहे आणि व्ह्यूज बघा वरून. वाव.
आणि शेतं बघा, कोबी आहे ना,
हा, कोबी आहे.
पूर्ण शेती आहे. चला अजून 18 किलोमीटर आहे आणि असेच वळणावळणाचे रस्ते. चलो मंडाला 18. व्ह्यू बघा यार वरून, माय गॉड. अर्ध्या रस्त्यात आल्यावर एक ब्रेक घेतला आम्ही, धुकं आहे पूर्ण. आणि नूतनला इथे काय सापडलंय? स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. हे बघ, हे बघ,
ही बघा,
हे बघ, कसं काय?
आता ही माहीत नाही आपण खातो ती आहे का रानटी आहे.
हे बघ, हे बघ.
चलो,
पण खाऊ शकत नाही. <laughs>
हो रिस्क आहे, उगाच ती रानटी वगैरे असायची, आपल्याला माहीत नाही.
भीती वाटते खायला.
चला, आणि बऱ्याच वेळाने छोटंसं गाव लागलंय, नाव माहीत नाही पण वस्ती दिसते बाबा. अजून मंडाला टॉप 10 किलोमीटर आहे. वाव. आणि एवढ्या उंचावर आलो ना तर आणखीन बघा झाडं आणखीन वेगळी वाटायला लागली. हो हो हो. आणि खालचा नजारा काय सांगू तुम्हाला. हो, कुठेतरी थांबून दाखवतो. हो हो, थोडाफार दिसत असेल. चला वर जाऊनच दाखव. मंडाला टॉपला पोचलोय, पण आम्हाला हसायला येते, एवढी थंडी आणि एवढं धुकं आहे, काहीच दिसत नाही. शेवटचे 5-6 किलोमीटर पूर्ण धुक्यातून आलोय. हे बघा, गाडी पार्क केली इथे, ही एंट्री आहे. चला काय तुम्हाला दाखवू आता धुक्यामध्ये, आम्हालाच <laughs> विजिबिलिटी एवढी. 108 स्तूपा आहेत इथे. हे बघा दिसत आहेत 108, म्हणजे इथून, हां इथून काउंट होतोय I think.
हो,
1 2 3 हे असं.
हे बुद्धाचं बुद्ध.
आणि वाव, बुद्धाचा स्टॅच्यू आहे पण काय दिसतच नाही. चला, थोडी थंडी वाजते ना, माय गॉड. ओ हो हो. अच्छा बॅक साईडला आहे आपण, चला फ्रंटला जाऊ.
काम पण चालू.
हा बघा बुद्ध आहे, पण आता दिसणारच नाही तुम्हाला, कारण एवढं धुकं आहे ना. मंडाला टॉपवरून आहे ना सुंदर व्ह्यू पण आहे, पण आता एवढं धुकं आहे की आपल्याला काय दिसणार. थंडी एवढी वाजते ना, आम्ही अक्षरशः हात शेकतो इंजिनला, एवढे हात गारटलेत.
खाली आलो 5 किलोमीटर तेव्हा आता बरं वाटतंय.
हो हो.
आणि व्ह्यूज बघा, सुपर्ब. ढग उतरलेत खाली आणि ना सूर्य पण आलाय, त्यामुळे आमची अवस्था जरा बरी झाली आता. पूर्ण गारठलेलो वर. पुन्हा एकदा धुकं, काही दिसत नाही या पुढचं. व्ह्यूज बघा, हा पूर्ण धुकं, वेगळीच मजा. मित्रांनो, तुम्ही पण अशा एकदम धुक्यामधून एवढा प्रवास केलाय का कधी? केला असेल तर प्लीज कमेंटमध्ये आमच्यावर शेअर करा, कारण खूप मजा येते यार. गारटलो आम्ही. बाईक राईड केली असेल तर स्पेशली करा कमेंट. वेडे पण आहे पण मजा आहे. हा कॅनॉल बघा किती सुंदर दिसतोय आणि दोन्ही बाजूला आहेत असे कॅनॉल, एवढा मस्त वाटतंय ना. खाली आलोय आपण आणि हा एंट्रीलाच धबधबा आहे बघा, येताना तुम्हाला दाखवायचा राहिला होता. चला, सुंदर आहे ना. आता जवळच इथून दिरँग मॉनेस्ट्री आहे, तिकडे जाऊया. मॉनेस्ट्री, दिरँग मॉनेस्ट्री बोलते ना, ये रूट आहे ना. Okay, thank you. हो, इकडे आज इलेक्शनचा रिझल्ट लागलाय, त्यामुळे स्थानिक लोकांचं सेलिब्रेशन बघा. हो हो. दिरांगला पोहोचेपर्यंत पावसाने गाठलंच आम्हाला, त्यामुळे शूट नाही करू शकलो. मॉनेस्ट्रीला येऊन पोहोचलोय. सुंदर मॉनेस्ट्री आहे, आसपासचा परिसर इतका सुंदर आहे ना, हे बघा. चला जाऊयात. थुपसुम धार्गेलिंग मॉनेस्ट्री असं या मॉनेस्ट्रीचं नाव आहे. आणि इथून दिसणारा परिसर बघा. हो, मॉनेस्ट्रीच्या वरून दिसणारा नजारा बघा. वाव, रिव्हर पण दिसते आणि आज क्लायमेट ऑसम आहे. चला वर जाऊया. एवढ्या सुंदर लँडस्केपवर असलेली मॉनेस्ट्री पहिल्यांदा बघतोय. सुंदर.
सगळ्याच मॉनेस्ट्र्या सुंदर असतात, पण या मॉनेस्ट्रीतून दिसणारा नजारा एवढा मस्त आहे ना. संपूर्ण जीवनचक्र आहे बघा याच्यात. मनशांती. वाव, कोणी नाही आतमध्ये. दिरँग मोनेस्ट्री आणि आसबाजूचा अद्भुत नजारा पाहिल्यानंतर आता परत निघूया आपण आपल्या सांगतीच्या होमस्टेला. वाटेत पाऊस असेल किंवा पाऊस वाढायच्या आधी लवकर निघायला हवं. चला, पोचलोय आमच्या सांगती व्हॅलीच्या होमस्टेला. नदीच्या पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला. दिरँगचा हा व्लॉग इथेच एंड करूया. सांगती व्हॅलीलाच आजही मुक्काम आहे आपला. सांगतीचा जर व्लॉग बघितला नसेल तर या आधीचा व्लॉग नक्की बघा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये तवांग एक्सप्लोर करताना, कारण उद्या आपण चाललोय तवांग व्हाया सेला पास. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
मस्त फिरा.
मनसोक्त जगा.